सध्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असता सर्वच राजकीय पक्षांसह उमेदवारांनी प्रचारावर भर दिला असता खालापूर तालुक्यातील सावरोली जिल्हा परिषद वार्डातील परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार संतोष बैलमारे व पंचायत समितीच्या उमेदवार प्रमिला महेश पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली असता त्यांना प्रचारामध्ये महिला वर्गाकडून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असून तरुणांचाही मोठा भरणा या प्रचारात होत असल्याने परिवर्तन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साह संचारला आहे. तर प्रत्येक गावात महिलांकडून या दोन्ही उमेदवारांना औक्षण करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात येत असताना ज्येष्ठांकडून आशीर्वाद मिळत असल्याने दोन्ही उमेदवार प्रचारात आघाडी घेत घेत असल्याचे पाहायला मिळत आहे. याबाबत पंचायत समितीच्या उमेदवार प्रमिला महेश पाटील यांनी आपले मत व्यक्त करताना म्हणाले की, एकतेने व एकनिष्ठेने लढणारे आम्ही सारे आहोत, म्हणून आमचा विजय निश्चित असल्याचे त्यांनी मत व्यक्त केले आहे.
मी प्रमिला महेश पाटील, पंचायत समिती सावरोलीमधून उभी आहे सदस्य या पदासाठी आणि आमच्याबरोबर संतोषजी बैलमारे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार आहेत, ज्यांची निशाणी घड्याळ आहे आणि माझी निशाणी मशाल आहे. तर अशा या दोन चिन्हावर आम्ही दोन उमेदवार मोठ्या जनसमुदायाच्या साथीनं उभे आज याच्यामध्ये प्रचारामध्ये उतरलेलो आहोत आणि प्रचंड महिलांचा आम्हाला साथ आणि सोबत मिळते. रोज प्रत्येक महिला आवर्जून येते, म्हणजे त्यांना माहिती आहे की आम्ही काय करतो किंवा काय करणार आहोत आणि ते सुद्धा आमच्याकडे मोठ्या अपेक्षेने आमच्या बरोबर आलेले आहेत की त्यांना माहिती आहे की पुढे जाऊन काहीतरी बदल घडू शकतो आणि त्याचमुळे त्यांचा तो विश्वास आम्ही नक्कीच सार्थ करू आणि फिरताना प्रत्येक घरोघरी जाताना अ, घरातील जी वडीलधारी माणसं असतील, आज्या असतील, आजोबा असतील किंवा ज्या महिला असतील, त्या मोठ्या अ, उत्साहाने आमचं स्वागत करतायत आणि आमची आरती करतायत. त्याचप्रमाणे आम्हाला अ, साखर देतात की तोंड गोड करा, कारण विजय आपलाच होणार आहे, विजय प्रामाणिकपणाचा होणार आहे, कारण एकनिष्ठ आणि एकतेने लढणारी आम्ही सगळीच मंडळी आहोत आणि निश्चित आमचा विजय होईल, कारण आम्ही प्रामाणिकपणे लढतोय आणि सत्याच्या बाजूने आम्ही उभी असणारी माणसं आहोत. अ, त्याचप्रमाणे ज्यावेळेस आम्ही प्रत्येक घरोघरी जातोय तर चहा पाणी आणि बाकी सगळ्याच गोष्टी, म्हणजे एक घरातलाच उमेदवार आहे की काय आपला, अशा पद्धतीचं आम्हाला वागणूक दिली जाते. आई, बहीण किंवा ताई असल्यासारखी आम्हाला प्रत्येक घरोघरी आम्हाला तशा पद्धतीने वागणूक दिली जाते आणि एक आशेचं किरण प्रत्येकाच्या घरातून आम्हाला एक नवी उमेद देत, पुढच्या घरी जाण्याची एक नवी उमेद आमच्याबरोबर देत, एक ऊर्जा आमच्यामध्ये प्रत्येक माणूस, प्रत्येक घरातला माणूस आमच्यामध्ये निर्माण करतो. आणि नि- नक्कीच ही सगळी जी माणसं आहेत ते आमच्या बरोबर आहेत, कारण त्यांना माहिती आहे आम्ही कशा पद्धतीने काम करणार आहोत किंवा कशा पद्धतीने आतापर्यंत कामं केलेली आहेत. आणि निश्चित एक महिला म्हणून महिलांसाठी महिलांचं सक्षमीकरण असेल किंवा एक महिला जर का पुढं आली, आपण जसं म्हणतो की अख्खं घर, अ, एक महिला जर शिकलेली असेल तर निश्चित पूर्ण कुटुंब शिकतं. अगदी त्याच पद्धतीने एक महिला जर पुढे येते एका पदासाठी तर निश्चित सगळ्या महिलांचा मला पूर्ण पाठिंबा आहे, सपोर्ट आहे. आणि दरवेळेस प्रत्येक महिला माझ्याबरोबर आवर्जून येत असतात, टायमिंग विचारत असतात, कधी जायचं आपल्याला, किती वाजता निघायचं आहे, आणि त्यांना सांगण्याची गरजसुद्धा लागत नाही, कारण ते स्वतःहून त्याच्यामध्ये त्यांनी झोकून दिलेलं आहे. आणि या सगळ्या मै महिला ज्या आहेत त्या अगदी प्रामाणिकपणे रोज निष्ठेने बरोबर येत असतात आणि त्यांची साथ आणि सोबत कायम असते.